Hello guys, welcome back to my YouTube channel with another new vlog. So आज आम्ही बनवतोय किचनमध्ये काहीतरी स्पेशल. सो let's see की काय स्पेशल जेवण बनतंय आज आमच्याकडे. सो आपण आता विचारूया, दोन शेफ आहेत आमच्या घरी, सो त्यांना विचारूया आपण की आज काय बनतंय. सो काय बनतंय आज?
बोल ताई.
अरे बोल.
बोल ना ताई. थांब जरा, तू बस.
गाईज, बडी बहन ने चुप बस बोला मतलब बस, चुप बसावंच लागतं. तर मला मिक्सर आणायला लावलाय, मिक्सर आणायचा आहे guys.
रिया, मिक्सर घेऊन ये.
So let's go and bring mixer. So guys, आता प्रियाताई चपातीचं पीठ मळतीये इथे आणि इथे टॅमॅटो प्युरी केली आहे, इथे भात घातलाय साईडला आणि इथे पनीरचे स्लाइस करून ठेवलेत, म्हणजे क्यूब्समध्ये कापलंय. आणि आता पनीर आता शॅलो फ्राय करणार आहे आणि मी पनीरचा थोडासा क्यूब घेतलाय खायला. मी तुम्हाला दाखवते टोटल रेसिपी कशी बनणार आहे, काय आहे सगळं. सो इथे पनीर आता फ्राय होणार आहे. तेल टाकले पॅनमध्ये. चल पटापट हात चालव. चलो मॅडम, मॅडम जल्दी करो मॅडम, ऑर्डर आहे आगे.
सरकशील.
चल पटापट, सोडू नकोस.
सरक ना माझा हात. हे दरवाजा बंद केला ना बाहेरचा रिया?
अच्छा हा, बाहेरचा बंद आहे, सेफ्टी तो. गॅस स्लो कर.
होत.
सो इथे पनीर आता क्यूब्स टाकलेत आपण पॅन.
सो इथे आता पनीर फ्राय होतं आहे आणि जसं खालची बाजू गोल्डन झाली ना तर लगेच पलटी करायची आहे आणि दोनच साईड आपल्याला गोल्डन करून घ्यायचे आहेत मस्त. आणि आम्ही तिघी पण आज जेवण बनवते, तिघी इन the sense दोघी ताई जेवण बनवतात, फक्त मी मस्त मधी मधी त्यांना सतवते जाऊन आणि हे दे ते दे ते छोटी मोठी कामं करते बस. आणि ताई पण मस्त पीठ मळते चपाती बनवायसाठी आणि फुल एक्सरसाइज हातांची करत करत मळतीये. आणि असंच पनीर फ्राय करायचं आहे आपल्याला.
तर इथे पनीर फ्राय करून घेतलंय आम्ही.
आणि साईड बाय साईड भांडी पण आम्ही घासतो.
इथे टॅमॅटो प्युरी आहे आणि इथे साईड बाय साईड भांडी घासते ही. सगळं काम चालू आहे आणि ताईचं पण पीठ होत आलंय मळून म्हणजे. तर आता आम्ही पनीर बनवायला घेऊ लवकरच.
2,000 years later.
तर गाईज, आम्ही इन्स्टंट जेवण बनवतोय आज. सुहाना पॅकेटचा आम्ही हे आणलंय पनीर मक्खनवाला मिक्स. तर त्याच्याने आम्ही बनवणार आहे आज पनीर मसाला. तर आधी टाकायचं आहे ह्याच्यात बाउलमध्ये मसाला टाका आधी. आणि इथे दूध घेतलंय, तर आपल्याला ह्याच्यात दूध मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडंच दूध मिक्स करा, एकदम थोडं टाका. टाक, बस बस बस, मिक्स कर. गाईज, आपल्याला पेस्ट बनवायची आहे म्हणून दूध टाकत राहा. हे बघ, साईडचा मसाला घे, पैसे वसूल करूया.
घेऊ का दूध थोडं?
थोडंसं घे, एकदम थोडं घे, एकदम थोडं घे, नंतर पाणी टाकायचं. बस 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 बस. चला मिक्स. उडवू नको ना,
नाही, घट्ट झालाय रिया.
पाणी टाकायचंय नंतर. अजून टॅमॅटो प्युरी येणार आहे त्याच्यात.
हे बघ, तिने थोडासा गाढा हे केलेला
तू टाक चल.
दूध
हा बस,
टाकायचं आधी.
भीती वाटते. बस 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 बस.
थोडं थोडं टाकून मिक्स कर.
हा बस बस बस. बघ ताई,
बस एवढी पेस्ट.
टाक ना दूध अजून.
बस यार. एवढं दूध टाकलं ना आणि जर पाणी पाणी झालं ना मग बघा. पाणी येणार आहे प्रियताई अजून नंतर.
पाणी येणार आहे. आणि आपल्याकडे 24 तास आहे रिया.
अरे तसं नाही, त्याच्यात नंतर पाणी टाकायचंय. हा बस चला.
हे दूध पी रिया आता. बॉर्नविटा देऊ का थोडंसं का?
हा हा दे.
कुठे पण बॉर्नविटा आहे काय?
किती घाण केलं.
देऊ फेकू.
हीच हे बघ. What is this bad manners, dirty dirty.
हे फेकू काय पापा? ए दूध फेकू काय?
ए
तुला पियाला देऊ.
पागल.
काही नाही टाकलं, मला नाही माहिती.
फेकून त्याला चरबी आली जास्त.
हे घे, चल पी.
भांडण गाईज, भांडण गाईज, भांडण गाईज, भांडण भांडण.
रिया पी. रिया
चलो फ्रेम में आओ. <laughs> अरे काय पी पी करते, कशाने पिऊ?
पी. सांग ना मग प्रिया ताई, मम्मी चालू ठेवलं.
परत टाक दुधात.
नाही पागल, फुटेल तेवढं दूध.
बॅड लक. दूध काय बोलतात रे, टंग स्लिप होते माझी. दूध बॉर्नविटाच, बॉर्नविटाच नाही, दूध आहे पण बॉर्नविटा नाही आज. Guys bad luck, bad luck, bad luck, bad luck, bad luck.
Riya, तू उगाच एवढं दूध टाकलंय.
पण मला काय माहिती होतं,
पी तू, नाही तर काहीतरी कर त्याचं.
मी पण फर्स्ट टाइमच बनवतेय.
माहिती नाही, शहाणपणा करायचा नाही जास्त.
माहिती आहे तर शहाणपणा करायचा नाही जास्त, असं प्रियाताई बोलतीये.
ए हे ठेव, कढई ठेव, कढई भाजीसाठी.
इथं आहे ना मला फक्त ऑर्डर देतात आणि मी यांचं आहे ना काम करते, हे कर ते कर. छोटू इधर आ, फील देते लोक मला, छोटू इधर आ. गाईज खूप काम करावं लागतंय मला.
कशात बनवायची भाजी?
ये दुख सिर्फ जो छोटा होता है वही समझ सकता है. अरे कढईमध्ये ऑफकोर्स. बघा इथे परत ही भांडी घासतीये, फुल फुल भांडी घासायचं काम चालू.
बनवायचं
येस, लगेच तिथल्या तिथं काम आम्ही निपटून टाकतो, नाहीतर परत मग एवढी भांडी साचतात, मग ती कंटाळा येतो धुवायला. आता ताई पण चपात्या बनवते इथे, मळून झालंय, गोळे बनवलेत, चपाती बनवायची, आता भाजी बनवायची.
ए ताई, आधी भाजीला हे कर. तेल बघ.
तर ह्याच्यात आपण टाकतोय आधी तेल. ए जरा तिकडून पकड.
बघ, बटर पण येणार आहे वरतून.
हा बस बस ताई, तेल गरम होऊ दे आधी. आता तेल गरम झालं, आता आपल्याला ही टॅमॅटो प्युरी टाकायची जी आपण ग्राइंड केली आहे मिक्सरमध्ये. चल ताई टाक, चल प्रिया ताई,
थांब, ती चम्मच देते.
कमॉन ताई. सो एक्सपेरिमेंट चालू आहे आमचा. टॅमॅटो प्युरी केली याच्यात.
पाणी देऊ का त्याच्यात थोडं?
ए ग बस.
ते साईडला ठेव, नंतर पाणी टाकायला होईल.
हा चांगला आता तेल सुटेपर्यंत करायचंय ना.
मिक्स करायचं असं पूर्ण.
हा हा मिक्स म्हणजे असंच ठेव जरा.
हा, थोडस म्हणजे त्याला शिजू दे.
गॅस थोडा फास्ट करा,
फास्टच आहे.
जास्त फास्ट केलंयस. बस. कोणी वाटलंय हे?
मी तुला बोललेली तर बोलली व्हेज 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 व्हेज.
पण तू टॅमॅटोच बोलते, तू चमचा फिरवलेला ना, मग तुझी चुकी आहे ही.
फिरवलेला पण नाही दिसलं याच्यात. भांडही इतकं छोटं घ्यायला सांगितलं प्रिया ताई.
पण मग काय एवढे 7 टॅमॅटो नव्हते मोठं भांड घ्यायला.
Shut up your mouth.
तू हलवतच बसणार आहेस हे.
त्या दुसऱ्या कढईमध्ये करायला पाहिजे होतं.
कोणत्या?
जाऊ दे आता.
गाईज, आता इथे होतंय, ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे.
का, किती वाजले?
हे खिडकीतल्या ताई जरा वाकू नका, जरा वाकू नका,
8:30. हे साईडला ठेवायचं आणि चपात्या
हे बघ, रिक्षातून त्या दिवशी पडले बघ कसं झालं.
दोन पैसे, अरे घे, दोन पैसे देतो आम्हा भिजवून टाका. हे खिडकीतल्या ताई जरा, आज दहीहंडी आहे गाईज, दहीहंडी दहीहंडी दहीहंडी.
खिडकीतल्या ताई.
जे जे दहीहंडी खेळतात, म्हणजे दहीहंडी खेळतात ना, जे जे दहीहंडी खेळतात त्यांनी कमेंट करा. चलो चलो, बहुत सारे ऑर्डर है मैडम, मैडम मैडम, बहुत ऑर्डर है, जल्दी बनाओ मॅडम. <laughs> ए चल, तू चायनीज वाली नाहीस एवढं पटापट करायला.
ए
अरे पाडशील कढई अंगावर माझ्या. बनी मस्ती करू नकोस.
यश पण गेलेला वाटतं दहीहंडी फोडायला.
खिडकीतल्या ताई जरा जरा वाकू नका, दोन पैसे देतो आम्हा भिजवून टाका. ए ढिंग टिंग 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 टिंग.
हा भैया.
बघितला.
वो हिरंगीला.
ए झालंय ताई, चल हे घे.
हा झालं, चल ताई, चल प्रिया ताई, चल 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 ताई लवकर चल चल चल, ट्रेन सुटते माझी. ओके, आता ह्याच्यात टाकायचंय आपल्याला जी प्युरी आपण मिक्स केली आहे ती, म्हणजे ही प्युरी. चला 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 सख्यानो, चला चला सख्या, चला.
चला चला तुम्ही आतमध्ये जावा. मसाला थोडस त्याच्यात पाणी टाकता येईल.
मसाला. आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार,
हे घे पाणी, हे कर.
पाणी देऊ?
हा
टमाटर बडे मजेदार.
फिल्टरचं देऊ?
हा
नाही खालून आणि पाऊस पडतोय तर जमा करून. प्रियते, याला पण तेल सुटेपर्यंत करायचं.
ए ताई बघ पाणी.
हा बस, हे आता नाही टाकायचं पाणी,
ए ह्याच्यात पण येते.
तेच पाणी ह्याच्यात टाक ना पागल. अरे पागल, अरे हेच आहे ना पाणी, ह्याच्यात टाकायचं होतंस.
तिथे जास्त ग्रेव्ही बनवा.
हा, टाक ह्याच्यातच.
हलवा.
हॅलो प्रिया ताई, घे, तुझा हात खराब झालाय.
गाइस दो काम कर रही हूँ मैं, एक हाथ से फोन पकड़ा, एक हाथ से हाँ ये हिला भी रही हूँ.
देऊ अजून पाणी? ए रिया सरक ना मधून, किती यार हिची रियाची गडबड.
अरे म्हणजे ते जळलं तरी चालल. गाईज दे बघा.
परत भांडी.
<laughs> परत भांडी.
मॅगी सारखा का वास येतोय?
जेवढी भांडी काढणार ना आम्ही तेवढी ती घासणार आहे, समजलं?
झाल्यांना माझी टर्न नाही, माझी टर्न दुपारची झाली.
संध्याकाळची टर्न प्रियाताईची भांडी घासायची. पण ताई खूप स्मार्ट, अर्धी भांडी घासून घेते हिच्याकडून. ए
असू कमी गॅसवर जरा शिजू देत ना.
शिजवायचं नाही, तेल सुटेपर्यंत हलवायचंय. मग थोडासा मीडियम कर गॅस, मीडियम कर, मीडियम
वा का वास येतो यार.
मीडियम कर, मीडियम ताई, गॅस मीडियम कर, मीडियम.
खराब झालं तर रिया लय मार खाणार आहे. चांगलं झालं तर आता नाही.
ए बटर टाकायचं आहे ना?
आता नाही टाकायचं.
पण काढून तरी ते बटर.
हा, हे काढून ठेव.
खराब झालं तर मी धपाके, आणि जर चांगलं झालं तर तिने सांगितलं नाहीये.
हे जेव्हा पनीर टाकून आपण त्या तिकडे त्या गॅसवर ठेवून चपात्या बनवायला घेऊ. पट पटापट हा ना.
सरक करतायत आहे लोक. काय प्लॅनिंग आहे सांग.
हे जेव्हा पनीर टाकू ना तेव्हा शिजायला दुसऱ्या गॅसवर ठेवू, ते चपाती होईल. मग आम्ही बेग
येस, आम्ही बघणार आहे नंतर बिग बॉस. बिग बॉस भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.
माझा आवाज बघ, माझा आवाज बघ सर्दीमुळे
असं सांगितलं नव्हतं थंड खायला.
काहीच खाल्लं नाही.
झालंय ना ताई?
दोन पैसे देतो मला उडवून टाका.
मग टाक पाणी.
बनवू टाकू पाणी.
झालंय, तेल नाही सुटलंय पण.
हा पाणी टाक. अगं मग तर तेल कॅसावर तर्री आली पाहिजे.
हा तर्रीच आली येते.
हा
थोडस थांबा.
काय करू?
सुटलंय ताई, पाणी टाक.
ए हिचं काय ऐकू नको, माझं ऐक.
15 मिनिटात बनतं हे.
चल मग बनव.
मग टाक ना पाणी.
मग घे ना.
<laughs> मग दे ना
बघा.
करायला
पाणी. बघून काय करू?
बस आधी बस.
टाक ना, शिजल्यावर आटत ग.
तू हिचं काय ऐकू नको, बस.
बस.
लय झालंय पाणी.
खोटारडी.
नंतर वाटलं टाकता येईल.
असं कसं नंतर टाकणार यार?
ए मग टाक, ए मग टाक.
मग हे प्रिया ते टाक पाणी, शिजल्यावर का आटणार ते. हा बस.
वास.
एक कालवण,
ए चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
एक कालवण गरम, कालवण गरम.
ए चल टाक पनीर टाक.
पनीर
थांब, बटर टाकायचंय ना?
हा आता टाक घे. बटर अमूलचं, अमूलचं बटर.
हे लोणचं प्रवीणचं, प्रवीणचं
लोणचं प्रवीणचं आहे, पण आम्ही बटर अमूलचं केलंय.
अंड्यावाल्यासारखं वाटतंय ना. बस धू काय
लय झालं मधू.
ये ठेव.
तर आता ताई चपात्या लाटतेय आणि एका साईडला भाजी बनतेय.
नको इथं भिजेन आज चपात्या, मी सांगते इथंच राहू दे.
अरे भिजतील कशा?
पाऊस.
चला पहिली चपाती मैदानात म्हणजे तव्यात.
<laughs>
आणि ते याला शिजतंय.
पुढं नाही जायचं कधी गॅसच्या.
ओके ताई. आणि इथे चपात्या बनतायत. तर असंच जेवण बनवून घेतो आम्ही फटाफट.
मग उभं कशाला केलंस? मम्मी कशा चपात्या बनवत शिकते.
मम्मीच्या ट्रिक यूज करते आता ही. आता आम्ही फटाफट ताई जेवण बनवेल आणि नंतर मग आम्ही बिग बॉस बघता बघता जेवू.
ये बिग बॉस का
सो गाईज, पनीर टाकतोय आम्ही. हे बघा, हे बघा, ढाप करून टाकला. आता मध्ये चिपकले तर पनीर. डिचुक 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 डिचुक. येस, फायनली पनीर टाकले. आता थोडंसं परत थोडंसं कड नाही झालंय ते, थोडंसं कड आला ना की बंद करायचं आणि मीठ टाक वरतून थोडं.
झाकण ठेवायचं ना,
म्हणून तेल लाव.
सरक ना चुटकी
झालं, होत आलं.
दाबू
हे बघा, इथे चपाती बनतीये आणि तिथे ते
पलट. दाबू नको म्हणून सांगते ना.
सॉरी ना.
कलेश. तर असं जेवण बनते आज आमच्याकडे. तर याच्यात आता ताई मीठ टाकते थोडंसं, एकदम थोडंसं मीठ टाका. आणि चपाती बघा, मस्त अशी चपाती झाली इथे.
मस्त टम्म फुगली होती आपली चपाती आता.
येस, पण मी कॅप्चर नाही केलं ते.
सरक.
चला, आणि इथे ऑलरेडी 3 चपात्या आहेत, मम्मीने सकाळी बनवलेल्या त्या.